कृषी महाविद्यालयाजवळ शेतशिवारात भीषण आग, अग्निशमन दलाच्या प्रयत्नांमुळे मोठा अनर्थ टळला. धुळे शहरातील पारोळा चौफुली परिसरात कृषी महाविद्यालयाजवळ मुंबई आग्रा महामार्ग उड्डाणपुलाला लागून असलेल्या शेतशिवारात आणि परिसरातील झाडाझुडपांना आज दुपारी अचानक भीषण आग लागली. वाऱ्यामुळे आगीने काही क्षणातच रौद्ररूप धारण केले होते, मात्र अग्निशमन दलाच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. दुपारी अचानक या परिसरात आग लागली. वाऱ्याचा वेग जास्त असल्याने आग वेगाने पसरली आणि परिसरातील शेतीसह झाडाझुडपांनाही आगीने वेढले. आगीची माहिती मिळताच धुळे महानगरपालिका अग्निशमन दलाचे तीन बंब तातडीने घटनास्थळी दाखल झाले. मात्र वाऱ्यामुळे आगीवर नियंत्रण मिळवणे अग्निशमन जवानांनाही कठीण झाले होते. जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून काही तासानंतर आगीवर नियंत्रण मिळवले. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी शेतशिवारातील आणि परिसरातील झाडाझुडपांचे मोठे नुकसान झाले आहे. आगीचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही. अग्निशमन दलाच्या जवानांनी अत्यंत कमी वेळेत घटनास्थळी पोहोचून आगीवर नियंत्रण मिळवले. वाऱ्याचा वेग आणि आगीचे रौद्ररूप पाहता जवानांनी दाखवलेले धैर्य आणि तत्परता कौतुकास्पद आहे. अग्निशामन अधिकारी दुष्यंत महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली लीडिंग फायरमेन आणि फायरमेन, वाहन चालक अशा एकूण आठ कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रमानंतर ही आग आटोक्यात आणली. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.